नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा राजकीय GuRuGanniBaba आपल्या समोर आहे. पुन्हा एकदा नवीन विषय, नवीन चर्चा. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे जालना लोकसभा मतदारसंघामधील मैत्रीपूर्ण लढत. परंतु मित्रांनो, विषयाला सुरुवात करण्यापूर्वी जे माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी पटकन माझ्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि माझे व्हिडिओ जरी मोठे असले तरी राजकारणातील बारकावे समजून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ जरूर पहा. तर मित्रांनो, दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप यांची युती तुटली आणि दोन्ही पक्ष एकमेकांच्या समोर लढले. भाजपने एकशे तेवीस जागा मिळवल्या आणि शिवसेनेने त्रेसष्ट जागा मिळवल्या. सुरुवातीला सरकार स्थापन झाल्यानंतर सत्तर दिवसांनी शिवसेना सरकारमध्ये सामील झाली, परंतु सरकारच्या चांगल्या मुद्द्यांना पाठिंबा देत असतानाच भाजप सरकारच्या चुकीच्या मुद्द्यांना कडाडून विरोध करण्याचं काम शिवसेनेनं या चार साडेचार वर्षाच्या काळामध्ये केलं आणि मग याचे पडसाद प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आणि प्रत्येक विभागांमध्ये उमटू लागले. शिवसेना आणि भाजपचे नेते आणि कार्यकर्ते एकमेकांच्या विरोधामध्ये भिडू लागले आणि अशाच प्रकारची एक भिडत मागच्या चार साडेचार वर्षात आपल्याला पाहायला मिळाली आणि ती म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघामध्ये. आणि या लढतीला विशेष महत्त्व प्राप्त झालं कारण भाजपचे प्रदेशाध्यक्ष असलेले रावसाहेब दानवे पाटील हे त्या मतदारसंघामधून खासदार आहेत आणि तेथीलच शिवसेनेचे मोठे नेते अर्जुनराव खोतकर हे त्याच मतदारसंघामधील आहेत. दोन्ही नेते आपल्या मतदारसंघामध्ये चांगलं वजन बाळगून आहेत आणि मग जेव्हा स्वबळाची भाषा झाली, दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात शड्डू ठोकून उभा राहिले आणि मग अशाच वेळी रावसाहेब दानवे पाटील आणि अर्जुनरावजी खोतकर यांच्यामध्ये विविध सभांमधून एकमेकांच्या विरोधी वक्तव्य येऊ लागली आणि मग त्यांचे कार्यकर्ते पण ज्या पद्धतीने एकमेकांना विरोध करता येईल त्या पद्धतीने विरोध करू लागले आणि अशाच प्रकारचे एक वक्तव्य अर्जुनराव खोतकर यांनी केलं आणि ते म्हणजे यावेळी रावसाहेब दानवेंना मीच पाडणार. आणि मित्रांनो, स्वबळावरती दोन्ही पक्षांनी तयारी करून ठेवली होती आणि मग खोतकर साहेबांनी पूर्ण मतदारसंघ पिंजून काढायला सुरुवात केली. मधल्या काळामध्ये मग दानवेंनी पण खोतकरांना एक आव्हान दिलं एका रस्त्याच्या कामाच्या संदर्भामध्ये आणि तो रस्ता अर्जुनराव खोतकर यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये येत नसला तरी अतिशय कमी कालावधीमध्ये त्यांनी आणि तेथील काही शिवसैनिकांनी मिळून तो पूर्ण करून दाखवला आणि ते दानवेंचं जे काही आव्हान केलेलं होतं ते स्वीकारलं होतं. मित्रांनो, त्या दरम्यानही एकमेकांच्या विरोधात वक्तव्य होत राहिली आणि मधल्या काळामध्ये जनतेचं हित लक्षात घेऊन आणि जनतेच्या हिताचे जे पाच सहा मुद्दे आहेत याबाबत मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे.
शिवसेनेने युतीच्या माध्यमातून जनतेचे कोणते सात मुद्दे मिळवलेले आहेत, तर या मुद्द्यांना जनतेच्या पदरात टाकून शिवसेनेकडून युती झाली. भाजपचे नेते मातोश्रीवरती आले, अमित शहा दोन वेळेस आले, देवेंद्र फडणवीस पण आले आणि मग युती झाली, युतीची घोषणा झाली आणि मग एकमेकांच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी घोषणा केल्या होत्या त्यांचं नक्की पुढं काय होणार याबाबत चर्चा सुरू होती. आणि जालन्यामध्ये पण युती झाल्यानंतरही अर्जुनराव खोतकर यांचं म्हणणं असं होतं की मला तरीही दानवेंच्या विरोधात लढायचंच आहे, दानवेंना मीच पाडणार आहे. आणि याबाबत ते पक्षश्रेष्ठींसोबत चर्चा करत होते. चर्चा करत असताना त्यांचा हा असा हट्ट होता की किमान मैत्रीपूर्ण लढत तरी त्या मतदारसंघामध्ये व्हावी आणि मग कोणाची नक्की किती ताकद आहे हे समजून येईल, अशा प्रकारची तयारी अर्जुनरावजी खोतकर यांनी करून ठेवली होती. बहुतेक त्यांना खूप विश्वास असावा की दानवेंना मी नक्की पा पाडीलच, परंतु दानवे त्या काळामध्ये शांत राहिले. कदाचित त्यांना धोक्याची घंटा दिसलेली असावी आणि ते शांत राहून सर्व पाहत होते. मित्रांनो, या दरम्यानच्या काळामध्ये अशाही बातम्या आल्या की अर्जुनराव खोतकर हे शिवसेना पक्ष सोडून काँग्रेसच्या वाटेवरती आहेत, परंतु त्या बातम्या निराधार ठरल्या. त्यानंतर काही दिवसांपूर्वी संभाजीनगर येथे एका लग्न समारंभामध्ये संभाजीनगर येथील काँग्रेसचे नेते अब्दुल सत्तार आणि अर्जुनराव खोतकर यांची भेट झाली. ती भेट झाल्यानंतर अर्जुनराव खोतकर यांनी सांगितलं की ती भेट एका स्नेहींच्या लग्न समारंभामध्ये होती, ती कुठलीही राजकीय भेट नव्हती. परंतु नंतर दुसऱ्या दिवशी अब्दुल सत्तार यांनी एक वक्तव्य केलं की दोन तीन दिवसामध्ये मी खोतकरांच्या बाबतीत एक गुड न्यूज देतो आणि या वक्तव्याने पुन्हा एकदा मीडियाला मसाला मिळाला. परंतु मित्रांनो, आज अशा बातम्या आल्या की अर्जुनराव खोतकर आणि पक्षश्रेष्ठी यांच्या मागील काही दिवसांच्या बोलण्याच्या नंतर आता अर्जुनदादांनी मैत्रीपूर्ण लढतीचा हट्ट सोडून दिलेला आहे आणि त्यांनी स्वतः वक्तव्य केलं की आम्ही पक्षश्रेष्ठींचा आदेश पाळणार आहोत. पहिल्या दिवसापासूनही ते हेच म्हणत होते की मातोश्रीवरतून जो आदेश असेल तो मी पाळणारच आहे, परंतु माझं म्हणणं मी मातोश्रीमध्ये मांडणार आहे. आणि आदेशाचं पालन करणारा शिवसैनिक कसा असतो, आदेशाचं पालन करणारा शिवसेनेचा नेता कसा असतो, याचं एक चांगलं उदाहरण अर्जुनदादा खोतकर यांनी घालून दिलं. आणि आज त्यांनी जाहीर वक्तव्य केलं की युती धर्म मी पाळणार आहे आणि युतीचा जो कोणी उमेदवार असेल त्याचं काम मी यानंतर करणार आहे, शिवसेनेच्या पक्षश्रेष्ठींकडून मला तसा आदेश आहे. आणि मित्रांनो, ही जी जालन्यामध्ये होऊ घातलेली मैत्रीपूर्ण लढत होती, या लढतीला पूर्णविराम मिळाला. मित्रांनो, आजच्या पुरतं इतकंच थांबतो. धन्यवाद.